वाणाची क्वालिटी चांगली आहे आणि पिन पूर्ण एकदम व्यवस्थित आहे आणि पूर्ण वाण उतरलेला आहे, सुटेबल वाण आहे, वाढ चांगली आहे. आणि कारण बाकीच्या शेतकऱ्याकडे पाहिलं नाही मी, कारण असं आपल्या प्लॉटसारखा प्लॉट कुठंच नाही. उत्पादनाची एकरी चौदा पंधरा क्विंटलपर्यंत निघावं अशी अपेक्षा आहे.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील नेवरगाव येथील प्रगतशील शेतकरी शरद विठ्ठलराव पवार यांच्या शेतामध्ये सोयाबीन या वाणाची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. बुस्टर कंपनीचं या ठिकाणी आपण हुतू-तू एक पांढऱ्या फुलाचं रिसर्च सोयाबीनचं वाण या ठिकाणी लागवड केलेली आहे. तर आपण शेतकऱ्यांचा परिचय करूया. राम राम.
राम राम.
तुमचा परिचय,
शरद विठ्ठल पवार, मुक्काम हैबतपूर, पोस्ट नेवरगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तुमचा मोबाईल नंबर?
पंच्याण्णव दोनशे नव्वद सत्याहत्तर पाचशे सत्तावीस.
बरं बरं. तुम्ही शेतामध्ये कुठल्या सोयाबीनची लागवड केलेली आहे?
शेतामध्ये बुस्टर कंपनीचे हुतू-तू बुस्टर कंपनी सोयाबीनची लागवड केली पांढऱ्या फुलाची.
हुतू-तू. हां, किती बॅग लावलेले आहे?
आता एक बॅग लावली होती पंचवीस किलोची, एक बॅग एक एकरमध्ये पंचवीस किलो पेरणी केली.
पंचवीस किलोचं एक बॅग एका एकरमध्ये तुम्ही म्हणजे पेरणी केलेली आहे. साधारणतः तुम्हाला या वाणाची काय काय चांगल्या गोष्टी वाटलेल्या आहेत?
वाणाची क्वालिटी चांगली आणि वाढ चांगली आणि सुटेबल वाण आहे.
अच्छा, सुटेबल आहे.
हां, फुलाचा रंग पांढरा आहे.
याच्या फुलाचा रंग कसा आहे? पांढरा आहे. बरं, या ठिकाणी तुम्ही लागवड कधी केलेली आहे?
लागवड तरी एक महिना झाला समजा
एक महिना झाला. साधारणतः पंधरा जूनला यांनी लागवड केलेली आहे.
लागवड केली पंधरा जून.
हां, या ठिकाणी खताचे किती डोसेस दिले?
खताचे दोन डोस झाले आत्तापर्यंत.
दोन डोस दिलेले. आणि फवारणी?
फवारणी एक झाली आता, नंतर एक करणार आहे आता परत एक दोन तीन दिवस एक फवारणी केली.
हां, बरं बरं. आत्तापर्यंत एकच फवारणी केलेली आहे. बरं, यावर्षी तुम्ही जे हे हुतू-तू वाण जे लावलं बुस्टर प्लॅन जेनेटिक्स प्रायव्हेट लिमिटेडचं, तर या वाणापासून काय उत्पादनाची अपेक्षा आहे तुम्हाला?
उत्पादनाची एकरी चौदा पंधरा क्विंटलपर्यंत निघावं अशी अपेक्षा आहे.
अच्छा, चौदा पंधरा क्विंटल तुमच्या शेतातून सोयाबीन निघन अशी तुमची अपेक्षा आहे.
हां, आणि कारण बाकीच्या शेतकऱ्याकडे पाहिलं नाही मी, कारण असं आपल्या प्लॉटसारखा प्लॉट कुठंच नाही.
अच्छा, काय याच्यात म्हणजे काय कारण?
म्हणजे सगळी सोयाबीन पूर्ण एकदम व्यवस्थित आहे आणि पूर्ण वाण उतरलेलं आहे.
उतरलेला उगवण क्षमता शंभर टक्केच.
हां, उगवण श शंभर टक्के झाली.
हां, तर आज आपण शरद विठ्ठलराव पवार यांच्या शेतामध्ये बुस्टर प्लॅन जेनेटिक्सचं रिसर्च सोयाबीन हुतू-तू हे या ठिकाणी प्लॉट पाहणी केलेले आहे. सदर शेतकऱ्यांनी त्यांचे अनुभव सांगितले की उगवण क्षमता शंभर टक्के या ठिकाणी झालेली आहे. एक महिन्याच्या कालावधीमध्ये वाढसुद्धा एकदम चांगली आहे. साधारण दोन खताच्या मात्रा दिलेल्या आहे, एक कीटकनाशकाची फवारणी केलेली आहे. इथून पुढे ते आळीसाठी एक फवारणी करणार आहे आणि त्यांना या वर्षी या आपल्या खरीप दोन हजार पंचवीसमध्ये या शेतामधून त्यांना जवळपास चौदा पंधरा क्विंटल उत्पादन येईल अशी त्यांची स्वतःची अपेक्षा आहे. म्हणून आपण संभाजीनगर किंवा महाराष्ट्रातील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आवाहन करू की येणाऱ्या खरीप भविष्यामध्ये जे काही सोयाबीन आपण लावणार आहे तर बुस्टर प्लॅन जेनेटिक्सचं रिसर्च सोयाबीन हुतू-तू हे जर आपल्याला पुढच्या वर्षी मार्केटला भेटलं तर आप आपण अवश्य त्याची लागवड करून पाहावं. मी अशी या ठिकाणी शरद विठ्ठलराव पवार यांच्या शेतातून आवाहन करतो. आपण परत या शेतामध्ये पुढील एका महिन्यानंतर येऊन या ठिकाणी पुढची सदरील प्लॉटची कंडिशनसुद्धा आपण या ठिकाणी दाखवणार आहे. धन्यवाद.